Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही बघू शकता माझे गॅसशी रिलेटेड, किचन ओट्याशी रिलेटेड आजच्या तारखेतले सगळे कामं झालेले आहे. बाय the way, आज आहे थर्सडे, मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार. परंतु मला नाही करायचं आहे पूजा, तर नेक्स्ट गुरुवारी माझं गुरुवारचं उद्यापन होईल. तर प्रशांतजी सकाळी नाश्ता डब्बा नाश्ता करून डब्बा घेऊन वगैरे गेले. त्यानंतर आज मी परत नवीन हाऊस हेल्पर लावली झाडू पोछा करण्यासाठी, तीही घर क्लीन करून गेली. माझाही ओटा भांडे सगळं क्लीन करून झालं. त्यानंतर मी आता जस्ट अंघोळ केली आहे. आता मी तयारी करेल. कपडे तर मी बाहेर जाण्याचेच घातले आणि तयारी कशासाठी करेल, करीना मॅडम यांना जरा बाहेर फिरवून आणायचं आहे. एक दोन ठिकाणं आहे आमच्या डोक्यामध्ये, तर बघू आता कुठे जाऊ काय जाऊ ते तुमच्याशी शेअर करेलच. तर आता सर्वप्रथम मी माझी तयारी करून घेते, म्हणजे मेकअप करते थोडाफार आणि मग तुम्हाला दाखवते की मी कशी तयार झाली ते. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी थोडीफार तयार झाली आहे. करीनाला असं वाटतं इथे आलोय मग नुसतं घरातच बसायचं का, आता प्रशांतजी तर सकाळीच चालले जातात. करीना पण संडेला जाणार आहे सात तारखेला. सात तारखेचं तिचं रिटर्न फ्लाईटचं तिकीट बुक आहे ऑलरेडी आणि ती फर्स्ट टाइम एकटी जाणार आहे. म्हणजे फ्लाईटने ट्रॅव्हल खूपदा केलं आहे तिने, पण अशी फर्स्ट टाइम एकटी जाणार आहे. माझ्या डोक्यात होतं की शिल्परामम किंवा रामोजी फिल्म सिटी जाऊ. रामोजी फिल्म सिटी आम्ही पूर्वी जेव्हा राहत होतो तेव्हा खूप वेळेस गेलेलो आहे. आमच्याकडे कोणी गेस्ट आले की आम्ही त्यांना रामोजी फिल्म सिटी घेऊन जायचो. माझी बहीण, मा माझ्या बहिणींमधलं कोणी मावशा वगैरे आलं होतं त्यांना पण नेलं होतं, आईला त्यांना. तिथं तेव्हा करीना खूप लहान होती, तेरा वर्षापूर्वी, तिला काही आठवत नाही. पण प्रशांतजींचं म्हणणं की रामोजी फिल्म सिटीला एकदम अर्ली जायला पाहिजे तर तुमचं सगळं बघून होईल. आणि म्हणून मग एक दोन ठिकाणं आहे, तर बघू आता ती रेडी होते, आंघोळ करते ती, तिची आंघोळ वगैरे झाली. माझा तर काय उपवास आहे, मी काय काही गुळाचा चहा पिला ॲज ऑलवेज. आणि ह्या गुरुवारांना काही खातही नाही, म्हणजे खाल्लं तर ड्रायफ्रूट वगैरे, मीठ तर नाही खात, फ्रूट्स वगैरे खाते. तर आता थोडेसे आठ दहा बदाम खाऊन घेते, ती रेडी होते तोपर्यंत, आणि मग आम्ही निघू आणि मग तुम्हाला सांगते कुठे जाऊ काय जाऊ. तर असा थोडासा मी मेकअप करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. मी फाउंडेशन नाही वापरलं, मी लॅक्मेचं nine to five C C cream जे आहे ना ते अप्लाय केलं आणि लॅक्मे ॲब्सोल्यूटचं क्रीम कन्सिलर बघा ते मी पिगमेंटेशनवर थोडंसं लावलं आणि मग लॅक्मेचं नाईन टू फाईव्ह क्रीम लावलं आणि अशा पद्धतीने सिम्पलसा पाच मिनिटात मी मेकअप केला आहे हा.
ते बघा, करीना मॅडम बाथरूम बाथरूम मध्येच आहेत. त्यांनी आता त्यांची आंघोळ झाली. आता त्यांना म्हटलं बारीक गॅसवर चहा ठेवून द्या, कारण त्यांचा चहा कमीत कमी अर्धा तास गॅसवर उकळतो. आणि मग तुम्ही बाकीचा आवरा म्हटलं, मॉइश्चरायझिंग वगैरे पूर्ण बॉडीला. आणि तोपर्यंत माझ्यासमोर जी विदिशा राहते, जिने मला केक दिला होता, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, ती खूपदा बिचारी आइये ना कभी, आइये ना कभी असं म्हणत राहते मला. तर म्हटलं चला आता गुलाबजाम बनवलेले आहे, तर तिच्यासाठी मी डब्यामध्ये इथे गुलाबजाम घेतले. आणि करीनाचा आवरतंय तोपर्यंत म्हटलं चला आपण विदिशाकडे जाऊन येऊ, कधीच मी जायचं जायचा विचार करते. तर आता माझ्याकडे म्हटलं चला ही आवरेपर्यंत मला काही नव्हतं करायला, तर करीनाला म्हटलं तू आवरेपर्यंत मी जाऊन येते. तर मी आता चालली विदिशाच्या घरी. येते बरं का ग बेटा मी, तुझं जर आवरून झालं तोपर्यंत मी नाही आले तर मग कॉल कर मला, ओके?
हो. हो.
चलो. विदिशा माझ्याच फ्लोअरला, इथे जवळच आहे तिचं घर. बघा माझ्या फ्लॅटमधून बाहेर निघालं का राईट साईडला इथे विदिशाचं घर आहे आणि त्यांचं स्वतःचा फ्लॅट आहे. तर खूप छान बाहेरून डे डेकोरेट केलं आहे. आता मध्ये असं एकदम मी शूट नाही घेणार, पण हे बघा किती सुंदर घर असं डेकोरेट केलंय मस्त. तयार होत होत किती वाजवले सांगा जरा.
आता वाजले आहे तीन, एक्झॅक्ट तीन.
बघा म्हणजे करीनाला बाहेर जायचं आहे. मला काल सांगत होती मम्मा आपण बाहेर जाऊ बाहेर जाऊ. आणि ही बघा ही आमची करीना कपूर, हिने तयार व्हायलाच तीन वाजले. आई बिचारी बारा साडेबाराची तयार होऊन बसली. चला आता निघायचं का? वडील बिचारे येतील सहा साडेसहाला
काय नाही, चिल करा त्यांना मला काय नाही.
आणि आम्ही तेव्हा घराबाहेर राहू. तसं मी पप्पांना आता मेसेज देऊन देते, पप्पा आम्ही बाहेर जात आहोत. चलो. आणि ॲज ऑलवेज नेहमीप्रमाणे उबर बुक केली, परंतु ती अकरा मिनिटांनी येणार आहे. मी करीनाला सांगितलं की इथे आपण मस्तपैकी छान छान फोटो काढू. तर चला मॅडम, काढायचे फोटो?
तुझी काढते ना मी.
मी तुझे काढते.
मी कानातलंच नाही घातले.
ओके, मी पण नाही घातले. चल, आम्ही आता निघालेलो आहोत.
हो.
इथून काही जास्त वेळ लागणार नाही आम्हाला जायला शिल्पराममला. घरी किती वाजेपर्यंत होतो ते आता नाही सांगू शकत, बघू आता. प्रशांतजींना तसा मेसेज टाकून देईल. ते जर ऑफिसला गेलेले असेल तर त्यांचं ऑफिस तिथून एकदम जवळ आहे, मग ते आम्हाला घ्यायला येऊ शकतात ते.
बी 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 दोन्ही चार बे त्रिक सोळा. अरे किती पाव काढले यार. बरे, कुठलं आवडतं, वांग्याचं का तुला भोपळ्याचं आवडतं? मला वांग्याचं आवडतं, हिला भोपळ्याचं.
मला वाटलं बंद आहे की काय, आम्ही म्हणतो अरे पण नाही नाही चालू आहे. पोहोचलो आम्ही आता. तिकीट्स घ्यावे लागतील बेटा.
तिकीट तिकडे आहे.
आम्ही इथून तिकीट घेऊन घेतो. खूप छान गणपती बाप्पा आहेत. मी आणि प्रशांत जे आले होते त्यावेळेस ऍक्च्युली आम्ही दोघांनी इथे फोटो काढले होते. मी या मुलीला सांगते जा ग बाप्पांजवळ, करीना करीना नाही म्हणते.
मी माझ्या दगडूशेटांबरोबर काढते ना.
माझे दगडूशेठांबरोबर बघा, ही पुण्याची करीना, हिचे गणपती बाप्पा हिचे ठरलेले दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा. वो तो चीटर साड़ी वाला का है, उसको पकड़ के उसने मुझे चीट किया ना.
का? क्यों?
मी जेव्हा जूनमध्ये शिल्परामममध्ये आली होती, त्यावेळेस मी सगळं डिटेल शेअर केलं होतं. तर अं, काही नाही, जसं असतं ना अशा ठिकाणी शॉप्स असतात रेडीमेड कपड्यांचे, आर्टिफिशियल ज्वेलरी, बॅग्ज असतील, शोपीस असतील, बरंच काय काय.
ते पण चुकीने पुढे गेले.
हे बघा, आज देखील इथे पाचशे तीन साड्या होत्या. जसं मला चीट करण्यात आलं तसं, पण आता त्या माणसाला कुठे शोधायचं ना, नाही तर मी त्याला म्हटलं असतं, अरे बाबा, आम्हाला फसवलं तू.
थांबला हा.
हे बघा, बॅग बघा, पर्सेस बघा, ज्वेलरी बघा. परंतु आम्ही विश आम्ही काही घेतलंच नाही असं मी म्हणेल, कारण की आम्ही मुंबईमध्ये राहिलो आहे सहा सात आठ वर्ष आणि मुंबईला ह्या सगळ्या वस्तू खूप स्वस्त मिळतात. मग ते दादर मार्केट असेल, अजून कुठलं ग, लिंकिंग रोड असेल, क्रॉफर्ड मार्केट असेल, त्याच्यामुळे इथे खूप महाग होत्या वस्तू.
क्रॉफर्ड. जा खूप मागे.
आणि आम्ही नुसतं बघितलं. हे खूप छान शिंपल्यांचे बनवलेले शोपीस होते, छान वाटत होते. पण तेच की काहीचे काही किमती सांगतात वस्तूंच्या. वस्तू आवडतही होत्या. इव्हन मी करीनाला सांगत होते घे, पण तिचं म्हणणं तेच की ह्या सगळ्या वस्तू जर आपल्याला मुंबईला स्वस्त मिळतात आणि ती जाताना आता प्रतीककडे एक दिवस, एक दोन दिवस राहून मग ती पुण्याला जाणार आहे. तर ती बोलली, मला जे काही घ्यायचं आहे मी तिकडे गेल्यानंतर घेईल. ॲज ऑलवेज तिचे नेहमीचे प्लान असता, ही येणार आहे, ती मैत्रीण येणार आहे, मग आम्ही इकडे जाऊ, तिकडे जाऊ. मी वस्तू घ्यायला सांगते आणि ही नाही म्हणते. ती म्हणते, मम्मा, मला काय आवडेल तर मी घेईल. घेते का मग? घे ना, छान आहे बघ ते. हे कितने काय? आणि या शॉपमध्ये आम्ही लास्ट टाईमही आलो होतो, प्रशांतजी आणि मी. तर इथे ज्या पितळी अ, देवाच्या मूर्ती असतील किंवा हे दिवे असतील आणि समया बेसिकली मोठ्या मोठ्या. आणि हे बघा, श्रीकृष्णाचे अ, खूप छान मूर्ती. त्यानंतर हे गजलक्ष्मी, हत्ती ज्याला आपण म्हणतो, खूप सुंदर आहेत ते आणि बऱ्यापैकी कॉस्टली आहे. तेही आम्ही आज पुन्हा बघितलं. त्यानंतर अ, लाकडी ज्या वस्तू आहेत त्या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि शोपीस असे खूप होते ज्याच्याने आपण आपलं घर सजवू शकतो, अँटिक पीस ज्याला आपण म्हणतो. परंतु जसं की माझ्या घरामध्ये जागा नाही या सगळ्या वस्तूंसाठी आणि आज आम्ही येतानाच ठरवून आलो होतो की आपल्याला जस्ट बघायचं आहे. मी करीनाला म्हटलं, आता आम्ही इथे राहणारच आहे, जेव्हा कधी मी जाईल एक एक वस्तू घेऊन येते येत जाईल. जसे की मी आज अ, काय घेतलं का आपण ते की होल्डर ना, की होल्डर घेतलं फक्त छान असं. बाकी फक्त बघितलं. करीनालाच फिरवायचा उद्देश होता आज. तर हे बघा, ह्या शॉपमध्ये खूप छान छान आणि ते बिचारे आपल्याला आवाज देतात, आइये मॅडम, देखिये देखिये, नाही का?
नाही.
त्या जार ठेवण्यासाठी कसं की या दुकानामध्ये ज्या पण वस्तू आहे ना, खूप छान आहे, खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
ते सायकल होती, आठवत आपल्याकडे?
हा, पण आपल्याकडे घरामध्ये जागा नाही ठेवायला, म्हणून आम्ही नुसते बघणार आहे. जे काही दोन चार वस्तू घेऊ, तुमच्यावर नक्की शेअर करू. तुला ती प्लेन ब्लॅक बॅग पाहिजे होती, मिळालीच. हम्म ते का योग्य सांगायला पाहिजे ना त्यांनी. कोलाबा मार्केट आहे ना.
रितिका, कोलाबा चलेंगे, कोलाबा. दस सौ रुपये में सेम बॅग.
अंदर देख लीजिए मैडम. हे घे, एक मिनिट. हॅलो प्रशांत, कुठे आहे तू?
कसं माहिती? पोळीचा पण असू शकतो.
खूप हेवी.
ते खूप भारी दिसते आणि
हाँ, वही मैंने.
हा, वो दे, वो आहे स्पाइस वाला.
हम्म क्या प्राइस है इसका?
ये वाला two thousand five hundred.
Two thousand five hundred guys. कौन सा लकड़ी है?
ये शीशम वुड.
ते बसायचं आहे ते.
छान आहे ना? तर खूप छान आहे, प्रत्येक वस्तू छान आहे ऍक्च्युअल मध्ये.
मला हे आवडलं, पण मला काही कळत नाही त्याचा, म्हणजे मी कायच वापर करेल.
गाईज, मी दाखवायला काय? मिरर, मिरर.
मिरर आणि ते कंगी खूप छान दिसतं, पण मला इंटर म्हणजे आवडलं, पण असं काही वापर होणार नाही माझ्याकडून.
इसमें हम फ्रूट्स रख सकते हैं गाइस, डाइनिंग टेबल पे, जो कि बहुत क्लासी लगेगा.
Why are you talking like that, Sonali?
I am talking like you.
This is not how I talk, please.
Yeah.
I do not extend my words like you.
Actually सगळ्याच वस्तू खूप छान आहे, जसं मी म्हटलं.
मग तू धरून धरून फोटो शू फोटो काय फोटो काढते का?
मिरर बघ. Look at this guys.
एक फुल लेंथ मिरर दिसलाच नाही मला फोटो काढायला. फुल लेंथ मिररच नाही दिसला.
इथं मस्त आम्ही आता करणार आहोत बोटिंग. करीना म्हटली, मम्मा बोटिंग करायची. म्हटलं हो, why not, चला आपण करू बोटिंग. तर अं, आम्ही बघितलं तिकीट प्राइस एकदम म्हणजे तीस रुपये. ती करीनाला म्हटलं, अरे मग तर आपण दहा राऊंड लावून घेऊ चल म्हटलं. तर अं, छान आहे. Cash check in my bag. I don't have, I think. Yes, we have a lot of money guys.
साठ रुपये हवे नुसतं. आहे काय झाले साठ, दहा रुपये उरले.
Yes, झाले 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 साठ रुपये. क्या बात है, क्या बात है करीना. साठ रुपये, साठ रुपये. चलो चलो, जल्दी चलो. <laughs> हेलो, कैसे आप?
Hello madam, अच्छे मैडम, आप कैसे मैडम?
मैं भी बढ़िया हूँ.
आप किधर से हैं मैडम?
मैं वैसे तो हूँ मुंबई से, बट अभी जून महीने से मैं हैदराबाद शिफ्ट हो गई हूँ. तेला अभी तो इधर ही रहते.
अच्छा मैं शिल्पाराम visiting madam, visiting.
हैदराबाद बहुत Visiting ये टेन टाइम्स I होंगी मैं.
How is it visiting?
Very nice, very nice, loving it, very nice.
Very nice tourism place. Okay madam, thank you, very nice.
यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं आपके जैसे.
Okay okay, धन्यवाद.
<laughs> दीदी, आप पहन लो लाइफ जैकेट, जो साफ साफ सुथरी जो है वो ले लो.
तुला घालते मी
ये मैली है, वो मत लेना.
ही तुझी, ही तुझी आहे.
<laughs>
चला.
जरूरी है क्या?
हा.
ये लो मुझे.
What if you die?
अच्छा, अपने से घूमना है.
हा, फिर use your legs, Sonali.
Oh my God.
<laughs> चलो.
पेडल करून आम्ही बोटिंग करतोय आणि खूप मजा येते आम्हाला, छान वाटतंय. वा वा.
वर्कआउट हो गया मम्मी ये तो.
और क्या, लेग वर्कआउट हो रहा है हमारा. अच्छा, ये दोरी क्या लगा ये पीछे बीच बीच में? खरी ना, ते बघ ना दोरी.
कुठे? हा, तिथं जायचं नाही असं.
अच्छा, तर हे बघा, अशा पद्धतीने आमचं चाललंय बोटिंग. मजा येते बाळा तुला?
पाय दुखायला लागले आता माझे.
अच्छा, हे याला धडकत वगैरे नाही ना?
मी आहे ना.
करीना तिकडे पाय हे करते, पेडल मारते, मी इथे पेडल मारते. आणि हा
थांब जरा आता. थकून गेलो.
हा आपण खूप फास्ट चाललोय. आपल्याला कुठे जायची घाई आहे का? नाही ना? आणि हे बघा, मस्तपैकी नेचरच्या मध्ये मध्ये आणि छान वाटतं मस्त. पाणी खूप जास्त नाही, जसं की तुम्ही बघू शकता, छोटस पाणी आहे, पण छान छान वाटतंय आम्हाला. करीना, तुला कसं वाटतंय?
थांब ना, मी फोटो घेते ते. छान वाटतंय. मी ड्राईव्ह पण मीच करते. इथे स्टिक दिली, त्याच्याने राईट लेफ्ट करायचंय तुम्हाला.
अच्छा, ओ. आणि झालं आमचं करून बोटिंग. खूप मजा आली, खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे तीस रुपयामध्ये बोटिंग होतं, ते जरा छान वाटलं आपल्याला. कमी पैशात कुठली गोष्ट एन्जॉय करायला मिळाली की आपल्याला छान वाटते. तर छान वाटलं. छोटासा राऊंड होता पण आम्ही एन्जॉय केला. आता करीनाला मी फोर्स करते, काहीतरी खा, काहीतरी खा. बघू आता काय खाते, इथे कसं मिळतं, काय मिळतं. काय घेतलं बेटा तू? काय खाते?
घी करम डोसा.
घी गरम
गरम नाही, करम करम.
गरम.
त्याच्यावर अनियनची पेस्ट असते तिखट.
कर्म अच्छा करो, फल अच्छा मिलेगा. मतलब मेरी बेटी को अच्छा, कर्म अच्छा करो फल अच्छा मिलेगा, वैसे वाला करम.
काय?
करम डोसा. और त्याच्यामध्ये ॲक्च्युली आहे ख खरवस, पण याचं नाव काय सांगितलं त्यांनी?
खरवस, चुन्नू.
जुन्नू. यांना इकडं मध्ये इकडे याला म्हणतात जुन्नू. पण आता माझ्यासमोर करीना खाईल आणि मी काही खायचं नाही. This is not fair ना. बट काफी महंगा है यार, इतना सा जुन्नू ये सत्तर रुपए में.
आपल्याकडे कितीला भेटतो मग?
क्वांटिटी तो सही होनी चाहिए ना. चलो, मैं खा कर देखती हूँ. मध्ये आहे का काय त्यात?
येस, करम.
हम्म गरमागरम करीना खाते डोसा मस्तपैकी. टेस्ट करून सांग कसा आहे.
क्रिस्पी मला जसं आवडतं.
छान आहे ना, क्रिस्पी. त्याच्याबरोबर आहे चटणी, कोकोनट और पीनट चटणी आहे काय माहिती.
चटणी. कोकोनटची. सांबर आहे थोडंसं.
आणि आम्ही आता जाण्याचा विचार करतोय, कारण की जेव्हा काही घ्यायचं नसतं तेव्हा काही मजा नाही येत. आणि करीनाला इनार इनॉर्बिट मॉलमध्ये करीनाला शॉपिंग करायची, ज्याच्यासाठी आम्ही परवा जाणार आहोत. आणि इथे अँटिक पीस आहे आणि माझ्या घरामध्ये विशेष जागा नाही, तुम्ही तर बघता. तर मग काय करायचं मॅडम, जायचं का आता?
चला की काकू, चला ना. मी जिम जाईल, जिम.
तर आता आम्ही हां परतीच्या मार्गावर निघतोय. घरी गेल्यानंतर करीना जिमला जायचं म्हणते, बघू आता खरंच जाते का.
मला आहे पण नाही आवडत.
नाही, ते अजून पुढे दाखवतो.
तुम्ही तर बोलले होते त्या दिवशी.
नाही का, आर एस ब्रदर ना, ते माझा नाही आहे का बाई?
हा.
ते मम्मीचा आर एस ब्रदर, मम्मीला साडी घेतली.
कसं वाटतंय, आवडला तुला?
छान आहे. हो.
हा बघा, हा तो ड्रेस आहे जो मी करीनाला मिंत्रावरून ऑर्डर केला. माझ्या स्वतःसाठी ब्लॅक केला आहे आणि करीनासाठी हा, कारण करीनाला लाईट कलर आवडतात. छान दिसतोय मस्त. मध्ये तू वेगवेगळ्या कलरचे टॉप ट्राय करू शकते, कधी ब्लॅक,
हा, आणि मोस्टली मी हे पेअरमध्ये नाही, पण असे ब्लॅक पॅन्ट्स आणि वरती हे मग पॉप कलर वाटेल का पॅन्ट्स आणि ब्लॅक टॉप, ते खूप छान वाटेल.
हां पण असं कधी जर असं नाही का, हां छान वाटतं एकदम भारी.
नाही, हा इव्हेंट असेल तर